नमस्कार, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण तापताना दिसत आहे. अ, आपण आज आलो आहे पोर्ले तर्फ ठाणे येथील अ, जिल्हा परिषद मतदारसंघात. आज आपण भेटणार आहोत अ, राष्ट्रीय काँग्रेसचे अ, पोर्ले जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत उमेदवार विलास अ, केरबा चेचर. नमस्कार.
नमस्कार. प्रथमतः मी डीप मीडियाला प्र नमस्कार करतो आणि मी पोर्ले मतदारसंघातून बाबा राष्ट्रीय काँग्रेस पक्षामार्फत उमेदवारी म्हणून आज म्हणजे भरलेला आहे आणि पोर्लेगावला पोर्लेगावच्या मतदारांना मी एवढीच विनंती करतो की बाबा पोर्लेगावचा उमेदवार म्हणून तुम्ही मला एक साथ द्यावी.
अ, काँग्रेसमध्ये अ, काँग्रेसची उमेदवारी स्वीकारण्यामागं किंवा काँग्रेसमधले तुमचे जे काही ऋणानुबंध आहेत ते कशा पद्धतीचे आहेत?
गेले मी पस्तीस चाळीस वर्षे हा काँग्रेस पक्षाचा निगडीत म्हणजे कार्यकर्ता आहे. म्हणजे एकोणीसशे शहाण्णवपासून मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. युवक काँग्रेसच्या अध्यक्षामार्फत आमचे कैलासवासी आमदार संजय सिंग गायकवाड यांचा मी कट्टर कार्यकर्ता होतो आणि त्यांच्या माध्यमातून पोर्ले गावात बाबा बरेचसेच कामं केलेले आहेत. त्यामुळे मी काँ काँग्रेसची नाळ ही माझ्या रक्तात मी आहे आणि माझी रक्तस्वाव डी एन ए जरी गेले ते काँग्रेसच आणि त्यामुळे ती काँग्रेसची माझी नाळ जोडलेली आहे.
मग हा बालेकिल्ला किल्ला कधी कुठंतरी कधी काळी काँग्रेसचा होता. त्या काळातलं काँग्रेसचं जे अ, बालेकिल्ला आणि आत्ताचा हा बालेकिल्ला म्हणजे ह्यात काय तफावत तुम्हाला दिसते का?
त्यावेळी माणसं माणसाला जोडली गेली होती आणि काँग्रेसचा हा बालेकिल्ला, दोन्ही बालेकिल्ले म्हणजे पन्हाळा शाहूवाडी असून दे आणि श पन्हाळा बावडा असून दे, हे दोन्ही बालेकिल्ले पस्तीस ते चाळीस वर्षे काँग्रेस पक्षाचे होते आणि त्यावेळची लोकं काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हटल्यावर डोळं झाकून बाबा त्यांना मतदान करायचे आणि निवडून द्यायचे. आणि आत्ताचे पैशाच्या जोरावरती चाललेले निवडणूक त्यामुळं लोकाशी विभागलेले आहेत आणि काँग्रेस पक्षाला नेतृत्व त्यापासून म्हणजे गेले एक वीस पंचवीस वर्षापासून काँग्रेस पक्षाला नेतृत्व मिळालं नसल्यामुळं त्याची पिछाड झाली. पण काँग्रेसची सपत नाही, काँग्रेसची मुळा मुळापासून असे हे आहे अस्तित्वात आहे.
आता ह्या निवडणुकीत तुमचे असे कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत जे गाव जिल्हा परिषद पोर्ले जिल्हा परिषद अंतर्गत येतात ते तुम्हाला प्रकर्षानं सोडवायचे आहेत?
मला प्रथमतः म्हणजे जिल्हा परिषद बाबा जर गावच्या म्हणजे मतदारसंघाच्या लोकांनी जर बाबा निवडून दिले तर मला गावच्या लोकांच्यासाठी हा एक प्रदूषणाचा प्र अतिशय गंभीर असा प्रश्न आहे की बाबा प्रदूषणामुळं पूर्वी गावात काकडी म्हणून आमची प्रसिद्ध होती, पूर्ण महाराष्ट्रभर म्हणा कोल्हापूर जिल्ह्यात बाबा पोर्ले गावची काकडी एक नंबर असायची. पण आज काकडीच्या म म्हणजे दुर्मिळ होत चालली आहे. पंधरा दिवसात पीक येते किंवा दहा दिवसात पीक पीक येते आणि ती काकडी नष्ट होते लगेच. त्यामुळं जे लोकांनी उत्पन्न मिळत होतं ते थांबलं गेलेलं आहे. त्यामुळे हा प्रदूषण बाबा कारखान्याच्या माध्यमातून होणारं जे दुष्परिणाम आहे ते प्रथमतः मी माझ्या हातात घेणार. मग भले माझे निवडणुकच काही होऊन दे, पण ते निश्चितच मी पूर्ण तडीला नेणार.
मग आता अ, लोकांच्यातून किंवा ग्रामस्थांच्याकडून असं अ, बोललं जातं की अं, ज्यावेळी एखाद्या उमेदवार निवडून येतो त्यावेळी तो कुठेतरी कारखान्याशी संलग्न होतो आणि कारखान्याशी पाकिट अ, घ्यायला चालू करतो, अशा पद्धतीचं अ, सर्कल चालू होते. मग त्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल?
नाही, हे बरोबर आहे, योग्यच आहे की निवडून जातात आणि त्या कारखान्याचे बाबा पाकिट घेतात, आपलं हितगुंज साधतात, आपल्या बाबा जवळच्या नातेवाईकांना कुठं काय द्या, कुठं काय द्या, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मार्फत असू द्या आणि काहीतरी असू द्या, असं देतात. परंतु मी तसा करणार नाही, मला त्या ह्याची अपेक्षा नाही. फक्त जनतेचं जे काय प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करेल.
अ, आरोग्याविषयी काय तुम्ही काय हे कराल?
आरोग्य आपल्या गावाला पी एच सी एवढी मोठी मंजूर झाली आहे, कोल्हापूर जिल्ह्यात नाही अशी पी एच सी मंजूर केलेली आहे. त्यावेळी संजयसिंग गायकवाडांनी आणि भगवानांनी सुद्धा ती मंजूर केली होती, त्यात पूर्णता आहे. परत तिथं डॉक्टर्स उपलब्ध नाहीत, नर्सा उपलब्ध नाहीत, वेळेवर औषध उपलब्ध नाहीत, ती पूर्णता आमचे नेते राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे असे जिल्हा परिषद जिल्हा काँग्रेस पक्षाचे बाबा नेते असतील बंटी साहेबांच्या माध्यमातून ते पूर्णत्वाकडे न्यायचा प्रयत्न करेन मी.
बरं. तुम्ही विरोधकांचं आव्हान पेलाल का या कसं वाटतंय का?
जनतेच्या ह्याच्यावर मी पेलेल, जनतेचा विश्वास आहो. आणि आमचे नेते बाबा बंटीसाहेब असून द्यात, आमच्या कैलासवासी संजयसिंग गायकवाड यांच्या माध्यमातून मी एक एक चाललेलो आहे, हे जनतेच्या ह्याच्या विश्वासावर मी पेलेल. ते
बरं, कुठेतरी कोल्हापूर जिल्ह्यात अ, सगळं अ, जे इलेक्शन आहे महानगरपालिकेचं ते संपूर्ण अ, सतेज उर्फ बंटी पाटलांनी कव्हर केलं असं म्हणतात. मग पन्हाळा तालुक्यातलं किंवा ह्या जिल्हा परिषदेचं अवघड आहे का त्यांना?
काहीच नाही. एवढे कोल्हापूर जिल्ह्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री बाबा येऊन गेलेत. म्हणजे तिथं प्रचारात दहा आमदार, दोन खासदार त्यांचे असताना एकाएकी झुंज देत बाबा कोल्हापूर जिल्ह्याचा महानगरपालिकेवरती एकट्या वाघानं आमच्या बंटी साहेबांनी तिथं पस्तीस नगरसेवक निवडून आणलेत. तसंच इथंही चमत्कार होईल त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली. थांब, थांब, थांब.
मी काजल विलास चेचर. माझे मिस्टर चाळीस वर्ष झाले राजकारणामध्ये आहेत. जरी तिने फॉर्म जरी भरला, गाव लेवलला भरू दे कुणीकडे, पण ही लोकं मोठी जी आहेत ते काय करतात, खेचून मागं घेतात. पण प्रत्येकाला संधी द्या ना, प्रत्येकाचं मत जे आहे ते मांडू देत, प्रत्येकजण मोठं होऊ दे. तुमच्या जे क्षेत्रातून काही त्यांना मिळेल ते तुम्ही द्या ना साथ त्यांची, पण त्यांना मागं खेचू नका, त्यांना आधार द्या, त्यांना पाठिंबा द्या. तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागे येतो, असंच शब्द बोला की तुम्ही. जे माणसं राजकारणात आहेत त्यांना पुढे का जाऊन देत नाहीत? तुम्ही भले मोठे, तुम्ही भले प पैसे खर्च करू शकाल, पण आम्ही पैसे खर्च करू शकणार नाही. आम्ही कुणालाही पैसे देणार नाही. आम्ही फक्त हक्कानं मतदान मागणार. आणि आम्ही जरी निवडून आलो नाही आलो तर फक्त बायकांच्यासाठी आम्ही हे बचत गट वगैरे हे चालवले, त्यांना भरपूर मदत करून आम्ही साथ देऊन त्या बायकांची हिंमत वाढवणार, एवढं आम्ही करू शकेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मी पोर्ले या गावातून असून अ, जिल्हा परिषद अ, मतदारसंघात एक माझे वडील मा अ, विलास केरबा चेचर उभारले आहेत. तर मी काँग्रेस पक्षाचे पहिला आभार मानतो, पहिला बंटी साहेबांचे पण आभार मानतो. त्यांनी एक सर्वसामान्य माणसाला संधी देण्या संधी दिली की एवढं म्हणजे आत्ता शाहूवाडी पन्हाळा तालुक्यात एवढं हे म्हणजे बाकीचे दोन गटांचं वर्चस्व असतानासुद्धा तिने एक सर्वसामान्य एक शेतकरी कुटुंबात तिने संधी दिली, ह्याचे मी पहिला त्यांचे आभार मानतो. अ, गावासाठी आणि बाकीच्या यांच्यासाठी एकच आहे, म्हणजे माझा एक निरोप आहे की तुम्ही इथून मागे किंवा इथून पुढे पैशासाठी हे करता, मतदान करता, ते नका करू. तुम्ही एक सर्वसामान्य किंवा स सामान्य कुटुंबातील एक उमेदवार म्हणून त्याच्याकडे बघून तुम्ही सहकार्य करावे, हीच विनंती.
हॅलो, ओम शांती. एक ते चाळीस वर्षे झालं माझा भाऊ या राजकारणामध्ये आहे. खरं एकान दिवशी गावातल्या लोकांनी त्याला संधी दिली नाही की तू पुढे ये म्हणून घेतलं नाही. सगळी पैशाच्या जोरावर कामं करत असतात आणि जे रोजगारी माणसं आहेत त्यांच्यासाठी गावात काहीतरी रोजगार उपलब्ध करावा. जे कोण बी निवडून येऊन दे, त्यांच्यासाठी महिलांच्यासाठी गावात रोजगार उपलब्ध करावा, हीच माझी कळकळीची विनंती.
अ, मतदारांना तुम्ही काय संदेश द्याल? म्हणजे तुम्हाला लोकांनी मतदान का करावं, कशासाठी करावं?
मी एवढंच सांगेन की बाबा पहिल्यापासून घराणेशाही सुरू आली आहे, पण मला बंटीसाहेबाने विश्वासानं काँग्रेस पक्षाची बाबा नाळ बघून मला उमेदवारी दिली आहे आणि मी नौका आहे. मग नौका असल्यामुळे नवीन चेहरा म्हणून मला मतदारांनी ह्या आपल्या सेवेशी निवडून देण्याची विनंती करतो.
धन्यवाद डीप मीडियाशी अ, हितगुज साधल्याबद्दल. तर हे होते अ, विलास चेचर. अ, यांनी आपली मतं ठामपणे मांडलेली आहेत. निश्चितच अ, अ, मतदार याच्यावर विचार करतील आणि जो काही निर्णय असेल तो जनता देईल. धन्यवाद.